आजारपणाचं दुःख इतकं असह्य होऊ शकतं का की मृत्यूच हा शेवटचा मार्ग वाटावा? हा अंगावर काटा आणणारा प्रश्न उपस्थित करणारी थरारक घटना आज रामटेकमध्ये घडली असून संपूर्ण परिसर हादरलाय. रामटेक तुमसर बायपास मार्गावर असलेल्या नागारा तलावात आज पहाटे एका वृद्धाचा मृतदेह तरंगताना आढळून आल्यानं गावात एकच खळबळ उडाली. मृतकाची ओळख वामन कान्होजी दोडके, वय वर्ष अठ्ठ्याहत्तर, राहणार बोर्डा सराखा अशी झाली आहे. गेल्या दोन वर्षापासून वामनराव हातावरील जखमेनं त्रस्त होते. घरच्यांनी आयुर्वेदिक औषध, गावठी उपचार, डॉक्टरांचा सल्ला अशा असंख्य मार्गाचा अवलंब केला, पण काहीही परिणाम झाला नाही. उलट वेदना दिवसेंदिवस एवढ्या असह्य झाल्या की त्यांच्या डोळ्यामध्ये जगण्याची आस नव्हे तर मृत्यूची हाक शिल्लक राहिली होती. एकतीस ऑगस्ट रोजी पहाटेच्या सुमारास तलावात पाण्यावर तरंगणारा मृतदेह दिसताच ग्रामस्थ हादरले. क्षणातच ही बातमी गावभर पसरली. रामटेक पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन मृतदेह बाहेर काढला आणि शवविच्छेदनासाठी उपजिल्हा रुग्णालयात पाठवला. त्यानंतर पार्थिव कुटुंबियांच्या स्वाधीन करून बोर्डा स्मशानभूमीमध्ये अंत्यसंस्कार करण्यात आले. संपूर्ण बोर्डा गाव आज शोकमग्न आहे. प्रत्येकांच्या डोळ्यात फक्त अश्रू आणि मनात एकच वेदनादायी प्रश्न आहे. आजारपणानं माणसाला मृत्यूची वाट दाखवावी लागतं, हे दुःखद वास्तव कोण विसरेल? Garja Maharashtra twenty four news करिता आमचे प्रतिनिधी पंकज चौधरी, रामटेक, नागपूर.